नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. बसली राजू भाऊची वाट बघत. आली वर दवाखान्यात आता. तो काय आलाच नाही अजून. दाजी झोपल्यात तुमचं. सलाईन चालू केली ना आता. खायला चारला त्यांना शिरा. बसली मी, दाखवते तुम्हाला दाजीला. सलाईन चालू आहे. बरं वाटतंय का?
बरं आहे. बरं आहे.
खाली जाते जेवाय मी आता. डोळ्यात औषध सोडलंय त्यांच्या.
हम्म.
2-2:30 वाजले, अजून मी जेवण नाही केलं भाऊ बहिणीनं. तुम्हाला खायचं का आधी? तुम्ही वरण तुम्ही जेवा, मग मी जाते खाली.
नाही, मला नको जेवाय.
हम्म?
मला नको जेवाय, मी मगाशी खाल्लं.
ती म्हणते सलाईनमुळं भूक लागना झाली.
सलाईनमुळं तसंही भूक नाही लागत. त्याच्यामुळे मला नको. जातो जेवून ये.
हा, मी जाते, मी तिकडं खाली जेवते.
हम्म.
हा, काय लागतंय का तुम्हाला?
हम्म.
काय देऊन जाऊ का?
काय नको.
हम्म?
हम्म.
होय.
काय नको.
ती राजू भाऊची वाट आताची येईल मगच येईल. आली जरा बाहेर भाऊ बहिणीनं दवाखान्यातून. तिथं बी रस्त्याला कुणाचा तरी काहीतरी प्रॉब्लेम झाला, ॲक्सिडेंट, त्याच्यामुळं तो थांबला तिकडंच. तिकडंच आहे मी, हो का, त्याची वाट बघते. हा, रात्री आलता तसा दवाखान्यात. अपूर्वा आली वाटतं संग, तिला पप्पाला बघायचं होतं. मी काय इथं दवाखान्यात, ह्या दवाखान्यात आहे ते तुमचं दाजी दिसतंय का मोठं नाव आहे हॉस्पिटल. कवा शिकितोय हो का, आता 2:30 वाजत आल्या भाऊ बहिणीनं, अजून तपास नाही राजू भाऊचा. टावर आहे तर मोठा मोठाला इथं तालुक्याला. रेंज पकडताय बरं का इथं दवाखान्यात, त्याचं काय वाद नाही. रेंज फेंज असते म्हणजे आपल्या व्हिडिओच्या कामाला पण आणि मग फोन येण्या जाण्याला पण प्रॉब्लेम नाही होत. म्हणजे होतं आपलं काम, व्हिडिओचं पण होतं आणि काय म्हणतात त्याला, फोन पण यायला जायला ही होत नाही, नाही तर काय काय ठिकाणी रेंज पकडत नाही. आणि आता पाऊस उघडलाय, सकाळ धरणं पाऊस होता. राजू भाऊ अजून कुठ कसा येईना, वाट बघते आता. मगाशी त्याला फोन केला तर म्हणला रस्त्याला ऍक्सिडेंट झालाय आणि तिथं थांबलोय. म्हणजे हाय का नाही डोक्याला एक एक टेन्शन. बघती त्याची वाट मी भाऊ बहिणीने. मगाशी तिथं गाळ्यापाशी बसलेलं तिथं जाऊन बसते त्याची वाट बघत. पोरगी आहे संग अपूर्वा, त्याच्यामुळं बाकी दुसरं काय नाही. चला मग, हो का हे दवाखाना आहे, दिसतोय का? आता एक ताई भेटल्या होत्या BSNL ऑफिसमध्ये, म्हणजे BSNL मध्ये कामाला इथं कोणत्या ह्याच्या जॉबला. त्या मला म्हणल्या पूनम ताई तुमचं व्हिडिओ बघितल्यात मी, दाजे हे काय आता भेटल्या होत्या मला, म्हणत होत्या चला भेटायला यायचं या दाजीला. म्हणलं आता ती आराम करते तर येत्याल म्हणले. आता मी हाय म्हणलं ग इथं दुपारपर्यंत. हे काय ह्या इथं ऑफिसमध्ये कामाला येतं त्या ताई इकडं ह्या ऑफिसमध्ये येत्याल सर, सारे हीच आहेत ना, येत्याल मग भेटाय. त्यांना भेटायचं तुमच्या दाजींना. व्हिडिओ बघत्यात सगळ्यांचं, आपल्या योगिताचं बघत्यात, राजूचं बघत्यात, तुमच्या पूनमताईचं बघत्यात, सगळ्या फॅमिलीचं व्हिडिओ बघतात ना ते. ते कसा येईना अजून राजभाऊ आला म्हणजे आपलं टेन्शन नाही व, बाकी दुसरं काय नाही. वातावरण एक पावसाचं बंद व्हायना. वाट बघून वाट बघून आला भाऊ राजू भाऊ, भाऊ बहिणीनं. आणि हा पाऊस पाऊस येतोय.
मग काय कसला मोठा झाला. मेडिकल आहे ना हॉस्पिटल, त्याच्या अलीकडे गाळे
आणि त्याच्यात काय झालंय
कसला पाऊस.
नाही का, पत्र्याची शेड मारलेलं गाळे.
बघा, बसलोय बाहेर दवाखान्याच्या बाहेर येऊन.
आज तर गेलीच नाही आलो.
हा तुमचा आपलं राजू भाऊ तर काय आतमध्ये राजू गेलाच नाही.
मेडिकलच्या शेजारी शेजारी नाही होती गाळे काढलेले आताच नाही, अजून कोणी गेलं.
बसलो तर आम्ही, जेवली मी आता जेवण केलं. 3 वाजल्या मला जेवायला.
3 वाजले.
अरे 3 वाजल्या का? किती वाजल्या?
3 2 मिनिटं कमी 3 वाजले.
3 वाजल्या ना? हा मग एवढा टाइम झाला मला जेवण करा. हो का पाऊस सगळे भिजायला लागले.
चांगलाच पाऊस आलाय.
तर माणूस थांबतोय का बघ.
आता रस्त्यात असल्यावर कुठं फिरणार आहे ती माणसं?
आपण
चांगला रपा रपा आलं गडा हे.
लय वाढला.
हा?
आता लय वाढला.
आल्या आल्या गाड्या आल्या. पाऊस आला जास्त मोठा, त्याच्यामुळे गाड्या बाका बाका आल्या. इकडं फिरून आली, फिरून सगळी सगळी घुसली इथं.
ए, काय
तिथं तरी बरं निवार आहे.
मग काय?
हा?
मग काय?
झाला बघ. काय बसलो तर आम्ही.
भरतोय बाजारा.
हा?
बाजारा भरतोय येतोय.
अरे पण महिना झाला ना चाललंय ही. हा, किती दिवस झाले?
आला तर पाहिजे ना.
एक महिना झालं चाललाय, एक महिना आखाड लागल्यापासून.
आला
हा.
आला तरच बरं आहे ते पाऊस. माणसाला कुठलं सण व्हायना, ऊन बी सण व्हायना.
आपण वाला दुष्काळ पडायचा.
नाही पण उलट पाऊस पाणी जर आला तर मग चांगलं
हा, चालतं. वायर ते आणून ठेवतो आपण, पाईप संध्याकाळी घेऊन टाकतो. हा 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 हा, 100%. हा.
का पाऊस किती चाललाय आहे का? बसल्यात सगळे.
आली
राजबा बसला इथं, आम्ही बसलो. हे काय गाळ आहे इथं, इथून तिथून गाळ आपलं धंदे पाण्यासाठी काढलेलं असते ते.
हम्म.
होय.
मग काय, भाडं तरी मिळलं नसत्याला अजून.
हा?
भाडं तरी मिळलं नसत्याला गाड्याला.
मग काय काय माहिती भाडीवर बघायचं काय आपण एखादा भाडा चहा.
गाड्याला. काय करते इथं? जमतंय की.
हा?
चहा,
जवळची जवळ त्या काय म्हणतात डॉक्टर राहायचं ते काय काय त्याचं नाव, आपलं पेशंटला तर चहा एक खायचं काम करतो का?
चहा, बिस्किट, वडापाव.
हा.
काय बी चालेल.
मग तीच म्हणते घ्यायचा का एखादा गाळा भाड्याने?
घेऊ की. होय तर.
हा.
चालणार 100%.
दवाखाना जवळ असल्यामुळं बरं का भावा बहिणींना आम्ही गाळ्याचं नियोजन
जाईल जाईल.
चहाच पण 2 महिन्यातच बंद करावं लागतंय वाटतं इथं.
हा.
हे काय ती आजोबा सांगत होतं, म्हणलं 2-2 महिने लय तिला 1-1.5 महिना टिकले तर का बंद करू करू गेली सगळी आहे का?
काय नाही नाही, त्याला काय करावं लागेल?
हिथून तिथून गाव लोक आहेत.
आता क्वालिटी काढावं लागेल की मग एकदा घ्याल तर परत परत याल, असं असं काहीतरी करावं लागेल तेव्हा
<laughs> मग तसंच करावं लागेल, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा मागाल.
याल असं.
अशातली गंमत झाली.
हम्म.
काय असं मस्त वाटतं भावा बहिणीनं धंदा पाणी करावा, धंदा पाणी.
नाही नाही, क्वालिटी केल्यावर येणार की माणूस.
हम्म.
एकाने दोघं, दोघांनी तिघ, दोघांनी चौघ.
मग ती बाबा आख्या महाराष्ट्रात चहा नसेल असं तुला बनवावं लागेल तेव्हा.
बासुंदी चहा बनवायचा.
हा?
आता दवाखाना दवाखाना कुठं असं तरी माणूस जाते का नाही?
हा
थिएटरात असू दे नाही तर एखाद्या माळावा असू, पण क्वालिटी दवाखान्यात आले की
हा. नाही, दवाखान्यात पेशंट बरोबर येतात ना लोक, त्याच्यामुळं.
हा, त्याला लागते ना तो.
हा, परत एखादा गडबड पेशंट आला.
कारण की तुम्हाला सांगतो आता कसं आहे, चहा पाण्याची व्यवस्था पेशंटला तर चहा तर लागेल की सकाळ.
ते असं लागतं हा, त्याच्या संग बी कोणतरी असतं,
हा.
हा,
येणारे जाणारे असते.
पण आता 2-2 महिन्यात बंद करायचं म्हणल्यावर परवडेल का आपल्याला खर्च पाणी करून? नाही ना परवडणार भावा बहिणीनं. त्यापेक्षा असं वाटतं मग आपलं ते रोजा रोजी केलेलं काय वाईट आहे. हा?
मग कसं
उघडला बरं का आता पाऊस. हे काय
काय नाही.
लय आडमार्गी दवाखाना बी आहे.
हे दवाखाना लय आडमार्गी.
हम्म.
सरकारी दवाखान्यात पुढं आहे ना अलीकडे लय म्हणजे, आणि ही सगळी म्हणजे सर्व्हिसवाले लोक आहेत इथं, त्यांचीच दवाखान्यात येतात ना इथं.
हम्म.
तर आपल्यासारख्यांचं काय हा,
नाही नाही, लांब लांबचे पेशंट मस्त तुला लय येते ना, त्याचं काय काम?
पण लय ती लय जास्त सर्व्हिसवालीच येणार ना, येते ती ना. मोठा दवाखाना आहे ना त्यो,
मस्त मोठं दवाखाना. नाही, लय दिवस दवाखाना आहे इथं.
ज्यादा पैशाचा दवाखाना आहे.
आत्ता आलाय नाही तर.
माल माल.
<laughs> माल ज्यादा
स्टँडवर होता हे पाहिजे.
असं ना.
मग इकडं आता पटांगणाला काढलाय.
भैरव मंदिर आहे ना, त्या रोडला तिथं होता, लय दिवस होता.
हम्म.
हम्म.
चला.
असल्या दिवसात काय शेळ्या काय खात नाही त्या,
अहो काय मला बी बसू वाटत नाही, त्यांना तर पोटात नाही काही.
पण खातच नाहीत ना त्या.
काय त्या खात बंद नाही ती आणि सारखे हापोडे चिपोटी.
हा, अहो ते उन्हाळ्यात बागत आहे पाणी पिऊन.
हा,
हम्म.
पण
खात्यात उली उली आपलं पाणी पित्यात, या दिवसात काय खातच नाही.
आणि हा माणूस दंडारल्याने होत आहे आणि ते खात नाही ना. आणि काय आणून टाकावं तर ते तुडू तुडू घेतात नुसतं.
हम्म.
हम्म.
आहा, ह्या दिवसात जरा वांजरल्या म्हणे होत्या शेळ्या.
या तोंडाला ही झालाय काय त्याच्या मामा?
मावा
झालंय ना एका दोघात झालं.
हम्म.
खोबऱ्याचं तेल लावायचं ना त्याला.
नाही मग औषध आहे, पण काय
तोतापुरी आहे काय?
ती दिसती बरं का त्या टाकीची बोकाड आणलं होतं एक धनगराचं, ते त्या टायमाला ही झालं.
काय भानगड आता कंपनीला जायचं का?
काय माहिती, राहतो का डायरेक्ट? चला भाऊ बहिणींनो, आलाय बाबा राजू भाऊ.
नको बाबा.
जीवली आताच मी ती बी हो का शेळ्या बाका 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 म्हणलं आता जात्यात माझ्या मोरचं सगळंच घेऊन, आता काय मला जेवाय नाही भेटत म्हणलं.
हम्म.
पण राजू भाऊनी वाचवलं. <laughs> त्यांचे शेळ्यावाले जे होतं ना आजोबा, त्यांनी साईडला उभा राहिली तेव्हा पोटाला भाकर खाल्ली 3 वाजता मी.
मग काय, जावा आता उभारलाय पाऊस, चला पोटाला पोटभर निघा.
तुमचं दाजी आहे तर आता वर जावं लागल. आता जरा उलट सलाईन लावून आराम करतात. सलाईन लावली ना त्यांना, जेवण ही घातलं होतं त्यांना. आता एकदा वरण चपाती द्यायची, मग काय नाही. एकदा वरण चपाती, पण त्यांना सलाईन मुळे भूक लागना झाली ना. ती म्हणतात नको जेवाय, मला भूक लागना.
चला यांना भूक नाही लागत.
हा, असा प्रॉब्लेम झालाय. चला मग बाय बाय सगळ्यांना.
या सर्वांनी काळजी.
हा, ती राजूच भाऊने आता येताना रस्त्याने एक ऍक्सिडेंट झाला बघा, कसला झाला सांगाल ती.
लय मोठा झाला.
हा
इर्टिगा गाडीनं उडवलं एका लेडीजला.
हा,
तर हिथनंच भावा बहिणीनं असं फुटलं होतं. तर हो का असं बांधून नेलं, असं बांधून नेलं असं बघा असं मग बघा.
बघ तिथं ऍक्सिडेंट झालं ना आता दोन मोठं, इशी पशी एक
कुठं
आणि
आणि वडापाववाला नाही का त्यो त्यांच्या अलीकडं तिथं वडापावच्या तिथं
कुठं
स्टँड का इकडे खाल्ला का रोडला?
इशे कचऱ्याच्या दवाखान्यापाशी तिथं नाही का येस, त्या वळणाला एक झाला.
कशी कॉर्नरला
तिथं ना काय बरं का महिन्याला 4 महिन्याला असं जबर जबर झाले ते.
हा जबरदस्त
जबर म्हणजे आता कुठलं समजा त्या बायचं तर कळाना सुद्धा, डोळं सुद्धा उघडाना.
बेशुद्धच झाली ती जाग्यावर.
पाऊस इथून येणारा येतो.